लाडक्या बहिणींच्या खात्यात 2100 रुपये हप्ता, भाऊबीजेला सरकारकडून खास ओवाळणी. राज्यातील लाडक्या बहिणींसाठी मोठी आनंदवार्ता समोर येत आहे. राज्यातील महिला लाभार्थ्यांना 1500 रुपयांऐवजी 2100 रुपयांचा सन्मान निधी जमा होण्याची शक्यता बळावली आहे. काय आहे ती अपडेट, जाणून घ्या सविस्तर. राज्यातील लाडक्या बहिणींसाठी मोठी आनंदवार्ता आली आहे. महाराष्ट्र सरकार या भाऊबीजेला बहिणींच्या खात्यात रक्कम जमा करणार आहे. राज्यातील महिलांना या भाऊबीजेला ऑक्टोबरचा हप्ता मिळेल की नाही याची कोणतीही अधिकृत माहिती समोर आलेली नाही. पण लाभार्थ्यांना 1500 रुपयांऐवजी 2100 रुपयांचा सन्मान निधी जमा होण्याची शक्यता बळावली आहे. मंत्री नरहरी झिरवाळ यांनी सांगितले की मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना कोणत्याही परिस्थितीत बंद होणार नाही. ही योजना 21 ते 65 वर्ष वयोगटातील महिलांना आर्थिक मदत करते. याचा लाभ राज्यातील लाखो लाभार्थी महिलांना होणार असल्याचे ते म्हणाले. ही योजना सुरू ठेवण्यासाठी लाडक्या बहिणींना eKYC करणे बंधनकारक करण्यात आले आहे. त्यासाठी नोव्हेंबरपर्यंत मुदत देण्यात आली आहे. दरमहा लाभार्थ्यांना 1500 रुपयांची मदत करण्यात येते. 2100 रुपये हप्ता होणार. मंत्री नरहरी झिरवाळ यांनी या योजनेविषयी मोठे संकेत दिले आहे. गरज पडल्यास सन्मान निधीत लवकरच वाढ करण्याचा विचार करण्यात येईल, असं वक्तव्य त्यांनी केलं. त्यामुळे लाभार्थ्यांना मोठी आर्थिक मदत मिळेल, असे ते म्हणाले. पालघर जिल्ह्यातील डहाणू येथे आयोजित सभेत त्यांनी हे वक्तव्य केलं. त्यामुळे आता 2100 रुपये हप्ता कधी मिळेल याकडे लाडक्या बहिणींचे लक्ष लागले आहे. 58 महिलांना कर्ज पुरवठा. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत लाभार्थी महिलांना आता कर्ज पुरवठा करण्यास सुरुवात झाली आहे. मुंबई जिल्हा मध्यवर्ती सरकारी बँकेच्या दादर शाखेने व्यावसायिक कर्ज योजनेतून 57 महिलांना कर्ज पुरवठा केला आहे. त्या धनादेशांचे वाटप मंत्री आदिती तटकरे यांनी केले. हा कर्ज धनादेश म्हणजे केवळ आर्थिक मदत नाही, तर राज्यातील ग्रामीण आणि शहरी भागातील महिलांच्या उद्योजकतेला, त्यांच्या आत्मविश्वासाला दिलेले बळ असल्याची प्रतिक्रिया तटकरे यांनी दिली. राज्यातील लाडक्या बहिणींसाठी सुद्धा लवकरच ही योजना लागू करण्यात येणार आहे.
अशी करा eKYC. माझी लाडकी बहीण योजनेच्या eKYCसाठी ladkibahin.maharashtra.gov.in या साईटवर जा. लॉग इन नंतर eKYCवर क्लिक करा. eKYC form भरा. लाभार्थी बहिणींनी फॉर्ममध्ये आधार क्रमांक आणि कॅप्चा कोड टाका. आधार प्रमाणीकरणासाठी संमती देऊन सेंड OTPवर क्लिक करा. आता तुमच्या आधार लिंक मोबाईल क्रमांकावर OTP येईल. हा OTP टाका आणि सबमिट बटन दाबा. पुढे पात्र बहिणींनी पती अथवा वडिलांचा आधार क्रमांक आणि कॅप्चा कोड नोंदवा. आता पुन्हा संमती दर्शवून सेंड OTPवर क्लिक करा. मोबाईलवर आलेला OTP टाकून सबमिट बटनावर क्लिक करा. माहिती आवडली असेल तर अवश्य शेअर करा. अशाच प्रकारचे नवनवीन सरकारी योजनांविषयी अपडेट मिळवण्यासाठी आमच्या Life Aviation या यूट्यूब चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा. धन्यवाद.